नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, एसटी महामंडळात तब्बल 17,450 जागांसाठी मोठी भरती, पात्रता अर्ज प्रक्रिया संपूर्ण माहिती येथे पहा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, MSRTC भरती 2025साठी ऑनलाईन अर्ज. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळ लवकरच त्यांच्या ताफ्यात नवीन बसेस समाविष्ट करत आहेत आणि या नवीन बसेससाठी आवश्यक मनुष्यबळ पुरवण्यासाठी कंत्राटी पद्धतीने भरती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी या संदर्भात एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. बघा तर मंडळी, MSRTC भरती 2025, 17,450 पदांची मोठी भरती, या संदर्भात आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ लवकरच आपल्या ताफ्यात 8,000 नवीन बसगाड्या समाविष्ट करत आहेत. या बसगाड्यांसाठी आवश्यक मनुष्यबळ पुरवण्यासाठी महामंडळाने कंत्राटी पद्धतीने चालक आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांची भरती करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ही भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार असून इच्छुक उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे. बघा तर मंडळी, भरती प्रक्रियेची माहिती या संदर्भात आपण सविस्तर बघूया. एसटी महामंडळाच्या संचालक मंडळाच्या बैठकीत 17,450 चालक आणि सहाय्यक पदांसाठी कंत्राटी भरती प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही भरती 3 वर्षाच्या कालावधीसाठी असणार आहे, ज्यामुळे सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवरील कामाचा ताण कमी होईल आणि बससेवा अधिक सुरळीतपणे चालण्यास मदत होईल. बघा तर मंडळी, पदाची संख्या एकूण 17,450 पदे, चालक आणि सहाय्यक. भरतीचा प्रकार कंत्राटी भरती, करार तत्वावर. निविदा प्रक्रिया. ही भरती प्रक्रिया ई निविदाद्वारे पार पडेल. यासाठी लवकरच निविदा काढण्यात येईल. वेतन. निवड झालेल्या उमेदवारांना दरमहा सुमारे 30,000 किंवा त्याहून अधिक वेतन मिळण्याची शक्यता आहे. प्रशिक्षण. महामंडळातर्फे निवड झालेल्या उमेदवारांना आवश्यक प्रशिक्षण दिले जाईल. बघा तर मंडळी, भरतीचे उद्दिष्ट या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सध्या एसटी महामंडळात चालक आणि वाहकांची मोठी कमतरता आहे, ज्यामुळे सध्याच्या कर्मचाऱ्यांवर कामाचा मोठा भार पडत आहे. या नवीन भरतीमुळे ही कमतरता दूर होईल आणि बससेवा अधिक कार्यक्षम बनेल.
या मोठ्या भरतीमुळे महाराष्ट्रातील अनेक तरुणांना नोकरीची संधी मिळणार आहे, ज्यामुळे ग्रामीण भागातील तरुणांना विशेष फायदा होण्याची शक्यता आहे. या भरतीबद्दल अधिकृत घोषणा आणि तपशील लवकरच प्रसिद्ध होण्याची अपेक्षा आहे. इच्छुक उमेदवारांनी आवश्यक कागदपत्रे तयार ठेवण्याचे आवाहन करण्यात आले आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.